भावजा एकमेकींना बोलत नाहीत, इकडं तिकडं तोंड मुरके मारताना आपण दिसतायत. आणि तुम्ही चौघी नणंद भावजाया, जावई सासरे, तुमचं हे कुटुंब बघून ना आमच्यासाठी याच्यापेक्षा दुसरा मोठा आनंद कोणता नाही. कारण समाजामध्ये इतकं दुःख भरलंय, इतकं दुःख भरलंय, खूप सारं दुःख भरलंय. आणि असं जेव्हा एखादं कुटुंब एकत्र नांदत असताना तेव्हा आम्हाला खूप आनंद होतो. लोकांचं कसं आहे ना, अण्णा नाना नुसते लोक भाषणं करतात हो मोठे मोठे, असं झालं पाहिजे, तसं झालं पाहिजे, पण आपल्या घरात कसं वागायचं हे कुणीही सांगत नाही. आता काही काही आम्हाला टीका करतात आमच्यावर की वृद्धाश्रम नसले पाहिजेत, वृद्धाश्रम बंद पडले पाहिजेत. अरे पण तू तुझ्या घरात तुझ्या आईवडिलांना कसं सांभाळतो याचा कधी विचार केलाय का? आम्ही आश्रम सुरू केलं काही दुःखाची बाब आहे का?
चांगल्या कार्याला कुठे बी अडथळाच असतो.
कुठे अडथळा होतो. आता ज्याला कोणी मुलं बाळ नाही ह्यांनी कुठे जायचं, काय करायचं? आणि असलेल्यांचे सुद्धा किती हाल आहेत. आणि मग सरकारने एकतर ह्याला अन्न म्हणजे अनुदान बंद केले, सरकारचं याला एक रुपयाचं अनुदान नाही आणि आजी आजोबाकडून एक रुपया घेतला जात नाही. हे जे काही आहे ते तुमच्यासारख्या दात्यांच्याच मदतीवर चालतं. आता खेड्यापाड्यात आमची गाडी फिरते, मग तिकडून धान्य गोळा करून आणायचं. आता बघा, रोजचा खर्च खूप असतो. आपल्या घरात एक म्हातारा माणूस असला तर आपल्याला माहित आहे की त्याचा किती खर्च असतो, दवाखाना, दुखणं भाणं. आता इथं एवढ्या परिसरात एकही गाडी येत नाही. एका जरी आजीला आजोबाला न्यायचं म्हणलं की गाडी काढावीच लागते, मग त्याच्यामध्ये डिझेल टाकायचंच आहे, पेट्रोल टाकायचंच आहे, हा खूप सगळा खर्च असतो. पण ठीक आहे, असं म्हणजे ईश्वर आमच्या मदतीला तुमच्या रूपातून येतो. तो स्वतः काही इथे येऊ शकत नाही, पण तुमच्या रूपातून तो येतो. आणि कुणी आता जसं समजा तुमचं हे तिसरं अन्नदान आहे, तर मॅडम मी आपल्याला एक विनंती करेल की आम्हाला जर असे 365 लोक भेटले की जे एक दिवस अन्नदान करू शकतील वर्षभरात. आता तुमचं आज अन्नदान आहे, आज पुण्यतिथी असते, आम्हाला माहिती आहे. जर तुम्ही दरवर्षी असं ठरवलं की वर्षातून एकदा या पुण्यतिथीला आम्ही अन्नदान करू, तर किमान आम्ही बिनधास्त राहू की बाबा आज ह्यांचं जेवण येणार आहे बरं का. किमान खाण्यापिण्याचा जरी आमचा धाक मिटला तरी खूप सारा आहे. आता जसं सरांनी सांगितलं की हे जे आपण बांधकाम